रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी तसेच मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक 14 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते 5300 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. कांद्याचे सरासरी बाजारभाव 2050 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त सरासरी कांदे आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे बाजारभाव जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज कांदे विकले आहेत. तर मुंबई येथे 54 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे VIP कांद्याचे 1-2 लॉट 2600 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे मोठे साईज सुपर कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. कोरडा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर सफेद कांदे 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे सफेद कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.